ब्रेकिंग न्यूज, जालन्याचा खासदार मंगेश साबळे होणार जनतेच्या मनात शेतकऱ्याचं पोरग. पहा आजच्या
आणि आता 4-5 दिवस 2-2 तासच झोपा गाड्या हो, पण कामच करा. हो हो. हे बाई, आपली फुल नाही फुलाची पाकळी. नाही नाही, ही फुल नाही फुलाची पाकळी. अहो, आम्हाला एक आनंद आहे. हा एक 25 वर्षाचा तरुण काय गावात काम केलं, काय समाजासाठी लढतोय इथं 18 पगड जातीसाठी, याचा खरा आनंद. म्हणून मी इथपर्यंत पोरांना म्हणलं जायचं आणि मंगेश दादाची आपल्याला गाठ घ्यायची, मंगेश दादाला आशीर्वाद द्यायचा. आणि 100% तुम्ही खासदार होणार आणि आमच्या करंदीला सत्कारासाठी तुम्हाला यावं लागेल. निश्चितपणे येणार. आमच्या उत्तरेश्वर मंदिराला 100% तुमची भेट.
नवस करून आले ते उत्तरेश्वर मंदिर.
हा. हो, 100% तुम्हाला सांगतो, आपलं स्वप्न साकार होणार आहे. हा.
तुम्ही केव्हा निघाला?
सकाळी 9:30 निघालो. हा.
म्हणजे ते लोकेशन मिळालं ना आम्हाला, तुम्ही नेमके कुठे आहेत ते लोकेशन.
पैठणमध्ये मग असं याच्या त्याच्याकडून असं घेतलं. हा.
आमचे पैठणमध्ये नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे दोन चार ठिकाणी जाऊन आलो.
आमची हा मुलगी आमची. हा.
तिकडे बरं आहे का वातावरण?
एकदम भारी तुम्हाला.
पैठणला बरं आहे. नाही येणार, तुम्हाला सांगतो, जो सुटल्याला वारण लागलेली आगी तुम्हाला सांगतो दिसणार नाही, पण लय मोठ्या प्रस्तावाच्या विरुद्ध तुमची लढाई आहे. आणि तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुमचं जे हे सगळं समाजासाठी, सगळ्या तरुणासाठी जे वागणं आहे, याच्यामुळं तुम्ही अपयश कधीच येणार नाही. आणि कारण भविष्यात बी तुम्ही हे ज्या उद्देशाने गेले फक्त समाजाच्या भल्यासाठी चाललेले, मग तिथं 18 पगड जातीचा समाज तुम्ही एकत्रित घेऊन तुम्हाला सांगतो क्रांतीच करणार आहे. आशीर्वाद नाही, तुम्हाला सांगतो 100%. आणि आपली वाचा आमच्या उत्तरेश्वर महाराज खरोखर खोटं होऊन देणार. हा, 100% तुम्हाला. आणि हे खरे तुमचे मावळे जे आहेत ना, यांची खरी नोंद होणार आहे.
हे गावकरीच आहे आता, हे सगळे गावकरी आहे.
हा, हा.
अख्खं गाव फिरायला लागलं.
हो, अख्खं गाव बिन पाहुणे रावळे सगळ्यांना.
गाडी चालून देत नाही लोक अक्षरशः.
हा.
डायरेक्ट खांद्यावर घेतात, मंदिरात नेऊन ते सभा घेतात आणि डबल गाडीला घुसून आणतात. लाख रुपये जर दिले ना, स्वाभिमान निघणार नाही कोणी. खासदारांना जर दिले, लाख रुपये दिला खांद्याला, की मग खांद्यावर घेऊन फिरव गाव फिरणार नाही.
नाही, नाही, पैसा संघ न्यायचा का आपल्याला? आपल्याला कीर्त संघ न्यायची. पैसा कोणा पैशावाले लय पाहिले हो, कीर्त करणारे माणसं असावे. आणि आपल्यात हा मंगेश दादासारखा माणूस एक कीर्त करणारा जन्माला आला, त्यासाठी आपण साथ देणं हे महत्वाचं आहे. करेक्ट काम लोक करणार. आणि मंगेश दादा कमीत कमी माझा अंदाज आहे विक्रमीच मतांनी नोंद झाली पाहिजे. जर मोदींना सत्कार नाही केला तर परत काय म्हणजे आपण.
ही क्रांतिकारक नोंद होणार आहे. अहो, असे मुलांना आधार देणं, असे मुलासंग आपण फिरणं, मग हीच खरी जनसेवा आहे आणि हीच खरी ईश्वर सेवा. ईश्वर कोणी पाहिला? माणसाच्याच रूपाने माणसं जनसेवा जी करते, यालाच म्हणायचं ईश्वर सेवा. आता तुम्ही सगळेजण कष्ट करतात, त्याला खरोखर धन्यवाद द्यावं तेवढे थोडे.